रामटेक आणि कामठी विधानसभा क्षेत्रात मुरुम, रेती आणि गिट्टी तस्करीचा विळखा दिवसेंदिवस घट्ट होत चालला आहे. स्थानिक नागरिकांचा प्रश्न, या तस्करांना अभय नेमकं कुणाचं? पोलीस स्टेशन Aroli रामटेक आणि तहसील कार्यालय मौदा रामटेक यांच्या कार्यशैलीवर आता मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. रामटेक आणि कामठी विधानसभा क्षेत्रात मुरुम, रेती आणि गिट्टी तस्करांचे साम्राज्य दिवसेंदिवस वाढत चाललं आहे. या तस्करीमुळे शासनाचा महसूल अब्जावधी रुपयांनी बुडत असतानाही प्रशासन मात्र गाढ झोपेत असल्याचं चित्र दिसत आहे.
आज आम्ही इथं भंडारबोडी ग्रामपंचायतला आलो आहो. इथं नेमकं बघू शकता का भरधाव जे ट्रक चालतात मुरमाचे, जो रात्री बेरात्री उत्खनन होते आणि क्षमतेपेक्षा जास्त भरले राहते. तुम्ही आज इथं पाहू शकता का काय या पोलची अवस्था झालेली आहे. यामुळे नागरिकांना खूप मोठा धोका आणि जे शालेय विद्यार्थी आहेत यांच्या जीवनाला खूप मोठा धोका उत्पन्न झालेला आहे. पण आमच्यासोबत काही नागरिक जुळलेले आहेत. नेमकं आपण नागरिक काय म्हणतात यावर नक्कीच जाणून घेऊया. दादा, आपलं नाव काय आहे?
संतोष सुखदेव साकोरे, युवा सेना उपतालुका प्रमुख रामटेक.
बरं, काय आपल्या या परिसरामध्ये काय होऊन राहिलं मुरमाच्या ट्रकात?
मुरमाच्या त्यांच्या एक वर्षापासून उत्खनन चालू आहे. याच्या अगोदर 10 ट्रक होते, 10 ट्रकाचे 25 झाले, 25चे 40 झाले. त्यांना आम्ही वारंवार सांगून सन्या पण ते ऐकायला तयार नाही. त्या ठेकेदाराला बी बोलवलं स्पॉटवर, पण ते पण यायला खाली नाही. ते म्हणतात काय आहे ते आमचे ड्रॉवर पाहिजे.
बरं, याबद्दल तुम्ही पोलीस प्रशासन किंवा तहसील कार्यालय इथं कधी तक्रार नाही केली का?
याच्या अगोदर एक वर्षाच्या पहिलं ग्रामपंचायतला तक्रार केली. शाळेच्या, जिल्हा परिषद शाळेच्या ओसी आहेत आपल्याकडे. आज आपण ते देणारच होता, पण ते रात्री आम्ही ग्रामस्थांनी सगळं रोखून सगळं ते आज बंद केले.
बरं, यामुळे शालेय विद्यार्थ्यांना नेमकं काय त्रास होऊन राहिला आहे?
शाळा म्हणजे मुलं दोन तीनदा वाचले. बाईकवाला पण नाही जाऊ शकत, पैदलवाला पण नाही जाऊ शकत, गावातले ग्रामस्थान बी जाऊ नाही शकत. ट्रक आला तर ट्रकवाले रोकत नाही, मुजोरीपणा करतात. त्या दिवशी मंगळवारी बाजाराच्या याच्या त्या मारुती व्हॅनवाल्याला मारायला धावला होता तो.
म्हणजे यांची दादागिरी सारखा प्रकार आहे का?
हो.
तर यामुळे तुमचे रोड वगैरे काय म्हणत होते तुम्ही?
रोडाच्या कमसे कम यांची क्षमता आहे 15 टन. ते 10 चक्का 6 चक्का चालवू शकत होते, पण त्याचे 12 चक्का 14 चक्का नेऊन आणले त्यानं.
म्हणजे खूप एकदम ओव्हरलोड भरलं.
ओव्हरलोड ना त्यांना समजूनही सांगितलं का तुम्ही साईडून बीचामध्ये टाका जाते, काही ऐकायला खाली नाही. त्यांना गोटे पहा तुम्ही, बसस्टँडवर पहा, पुरा रोडाची चौकशी करू शकता.
बरं, तुम्हाला वाटते का यावर तहसील प्रशासन आणि पोलीस प्रशासनानं कारवाई केल्या पाहिजे?
हा, 100% कारवाई केल्या पाहिजे.
अगर जर कारवाई नाही झाली तर शेवटचा आपला इशारा काय असू शकते?
उपोषण.
उपोषण आंदोलन.
उपोषण आंदोलन.
भंडारबोडी गावात तर दिवस रात्र अवैध उत्खनन सुरू असून भरधाव ट्रकांमुळे शाळकरी विद्यार्थ्यांसह नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला असून जागरूक नागरिकांनी काही काळासाठी या ट्रकांना अडवून निषेध नोंदवला, पण कारवाई मात्र अद्याप झालेली नाही. सामान्य नागरिकांना घरकुल योजना मिळाल्यानंतर बांधकामासाठी रेती, गिट्टी आणि मुरुमाची गरज असते, पण तस्करांनी भाव दुप्पट करून सामान्य जनतेच्या खिशाला कात्री लावल्याचा आरोप आहे. स्थानिक नागरिकांचा प्रश्न स्पष्ट आहे. जेव्हा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे पोलीस अधिकाऱ्याचं कौतुक करतात, तेव्हाच त्यांच्या छत्रछायेखाली महसूल बुडविण्याचं काम सुरू आहे का? या अधिकाऱ्यांवर कारवाई कधी होणार, याकडे जनतेचं लक्ष लागलं आहे.
शाळा समितीचे अध्यक्ष आहे.
बरं.
शाळेच्या एका वर्षापूर्वी ग्रामपंचायतला लेटर दिला ब्रेकरच्या. खदानवाल्या मालकासोबत बोललो मी मागच्या वर्षी.
खदानचे मालक कोण आहेत?
खदानचे मालक तेवढं माहीत नाही, पण फोनवर बोलणं झाला माझ्यावाला. त्यांना सांगितलं की तुम्ही ट्रक हळू चालवा. आता बाजू अशी आहे पोलची, हे क्षमता जर पोलच्या ठिकाणी एखादं शाळेचे लेकरू राहतात कसं झालं असतं, वरून टोलीवर येणे जाणेवाले मुलं, तिथं रोड आहे लहान, साईडले जागा नाही उभं राहायला.
म्हणजे तुमचे जे पाल्य आहेत, आपले जे छोटे छोटे मुलं आहेत, त्यांना धोका आहे का?
भरपूर प्रमाणात धोका आहे.
ते तिकडून शाळेची मुलं पाठवायला तयार नाही आहेत.
आम्ही ना अर्ज लिहिला आहे शाळेतून, ग्रामपंचायतला द्यायचा आहे, एक तहसीलला द्यायचा आहे. रात्री विचार केला तो रोखून ठेवला, पालकांच्या सह्या व्हायला तिथं कंप्लेंट.
पण तुम्हाला वाटते का तहसील किंवा पोलीस प्रशासन यावर नक्कीच कारवाई करत?
नक्की कारवाई करण असं वाटत तर नाही.
का बरं नाही वाटत?
का बरं नाही म्हणजे तर कसं सर्व अंतऱ्या मंत्र्यापासून सर्व ह्या राहते.
का राहते? हा म्हणजे का राहते?
हे सेटिंग.
अच्छा अच्छा.
त्याच्या कारणानं इथं तहसीलदार म्हणा, पोलीस प्रशासन म्हणा, येतील, कारवाई करून चालले जातील, बस. बाकी सर्व जे काही ते व्हायचे आहे ते नंतर ते बरोबर सेटलमेंट करून ठेवून देतील.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का कुछ तुम्हारे तो कुछ हमारे, खाओ पिओ ऐश करो?
तर आमच्या असं आहे, टर्क जर बंद नाही झाले तर शाळेचे मुलं काढून सीधा उपोषणावर रोडवर आडवे व्हायचे आहे.
हो.
बस आखरी बाजू आमची ह्या
दादा, आपलं नाव काय आहे?
लालचंद वक्कलकार.
बरं, आपण कुठे राहतात?
भंडारबोडी.
काय होऊन आलं या आपल्या गावामध्ये जे मुरमाचे भरधाव ट्रक चालता म्हणतात?
समस्या सर हे आहे की आपल्या घराजवळूनही गाड्या जातात आणि चौक आहे, त्या चौकातून माझ्या घर म्हणजे चौकात जे समोरून ते गड्डे, माझ्या घरासमोरून गड्डे झाले आणि त्या गड्ड्यावर मी दोनदा पडलो आणि माझा मुलगा पण पहिल्या वर्गात शिकत आहे शाळा, त्यालाही त्रास आहे. कधी कधी मी घरी राहतो तर त्या पोराला मी शाळेत स्वतः नेऊन देतो. पण काय आहे, मोठी खूप समस्या खराब आहे आणि येणारा भविष्यात पोरांचा एक जर कमी जास्त जर काही झाला तर याच्यात कोण जिम्मेदार राहणार?
म्हणजे तुम्हाला पोलीस प्रशासन किंवा तहसील प्रशासनाला काय म्हणायचं?
हा, याच्यावर ते कारवाई व्हायला पाहिजे आणि कमीत कमी एक चांगल्या गोष्टी व्हायला पाहिजेत, असं आमची एक परवानगी आहे आणि एक सगळं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि सविस्तर या गोष्टीचा म्हणजे एक निर्णय लागायलाच पाहिजे, एवढी आमची मनापासून इच्छा आहे.
बरं, जर हा निर्णय लागला नाही, हा जर निर्णय लागला नाही तर तुमच्या काय इशारा राहू शकतो?
उपोषण, आंदोलन हे सगळं होईल.
गाड्या बंद करा.
गाड्या बंद होईल, म्हणजे गाड्या बंद व्हायलाच पाहिजे. हे आमचे म्हणजे सगळ्या गावकऱ्याचे म्हणणं आहे. आणि आमची मुलं शिकतात, त्या मुलांना धोका आहे. उद्या जर काही कमी जास्त जर झाला तर मुलांना मग कोण आणून देईल का? अरे पैसे तर देऊन देतात, पण जीव कोण आणून देईल?
आता ग्रामस्थांकडून आपण तर संवाद साधलेला आहे, पण यानंतर आपण जिल्हा परिषद शाळा भंडारबोळी तिथले जे प्रिन्सिपल मॅडम आहेत, आपण नेमकं त्यांच्याकडून पण जाणून घेऊ का इथं काय घडत आहे नेमकं. मॅडम, आपलं शुभ नाव काय आहे?
मनीषा हरिभाऊ राठोड.
बरं, या गावामध्ये काय असं मुरमाच्या ट्रकांमुळे काय नेमकं घडत आहे व काय आपल्या विद्यार्थ्यांना त्रास होत आहे?
त्रास एवढाच आहे की आपण रोडटच शाळा असल्यामुळे जाण्याची आणि येण्याची जी वेळ आहे त्या वेळेमध्ये मुलांसोबत काही दुर्घटना घडू नये ही समस्या काही दिवसांपूर्वी पालक माझ्या समोर घेऊन आले होते आणि त्या समस्येवर उपाय म्हणून पालकांच्याच वतीने पालकांनी ट्रकवाल्यांशी संवाद साधला आणि त्यांना सूचना दिल्या की सकाळी 9:30 ते 11 पर्यंतची तुमची ट्रक वाहतूक बंद करण्यात यावी आणि संध्याकाळचे 4:30 ते 5:30 ही वेळ पाळण्यात यावी आणि त्यामुळे मुलांचा होणारा जो धोका आहे तो आपण टाळू शकतो.
आपलं नाव?
सुरेंद्र वरकडे, भीमांटोला.
बरं, काय होऊन आले या आपल्या परिसरामध्ये?
इथं जे गाड्या चालतात ना त्याच्यापासून खूप लोकांना त्रास होते. हे इथं मुरुम खोदकाम केलं, इथं रोडाच्या किनाऱ्याला पार बनवून दिली आहे. इथं जाण्यासाठी येण्या जाण्यासाठी अरुंद रस्ता झालेला आहे, इथून जाण्याचा मार्ग कमी होत आहे, त्याच्यामुळे लोकांना त्रास होते आहे. कंटिन्यू गाड्या चालत असल्यामुळे लोकांच्या डोळ्यावर चेहऱ्यावर धूळ उडते, त्याच्यामुळे ॲक्सिडेंट होण्याचा प्रादुर्भाव आहे. रोडवरून त्यांच्या खंतीच्या रोडवरून जेव्हा रोडवर गाडी येते तर पूर्ण डस्ट, गोल गाडीतले जे मोठे मोठे गोटे दगड असतात साईडला ते रोडवर पडतात, त्याच्यामुळे लोकांना खूप त्रास होते.
भला आपण याबद्दल प्रशासनाकडून काय म्हणजे अपेक्षा ठेवलेली आहे?
अपेक्षा काय करायची प्रशासनाला? प्रशासन त्यांच्याच बाजूला आहे ना, प्रशासन आपली कुठं ऐकणार आहे?
म्हणजे तुमच्या म्हणणं असं आहे का खाऊन पिऊन दबेल आहे?
बिलकुल हो, प्रशासन आपल्या बाजूला नाहीच आहे, 100% नाही आहे, 100%.
एवढं म्हणजे आम जनतेच्या बाजूने नाही आहे. बरं बरं, हे जे उत्खनन होतं हे दिवस रात्र होतो का नुसतं दिवसानीच होतो?
दिवस रात्र होतो, रात्री अर्ध्या रात्रीपर्यंत चालू असते उत्खनन.
बरं, तुम्हाला वाटते का यावर काही ऍक्शन झाल्या पाहिजे?
हो, वाटते ना.
बरं, जर ऍक्शन नाही झाली तर आपलं काय इशारा असू शकते गावकऱ्याच्या?
आंदोलन करू गावकरी लोकांच्या माध्यमातून, सर्व लोकांच्या माध्यमातून.
म्हणजे आता पाणी जो आहे हा डोक्याच्या वर चालला गेलेला आहे.
बिलकुल चाललं गेलेलं आहे, 100%.
100%.
News Xpress साठी गौरी गणेश बोरकर यांची बातमी.
भंडारा के आगामी नगर परिषद चुनाव को देखते हुए मुख्य अधिकारी करण कुमार चौहान ने समस्त भंडारा वासियों से लोकतंत्र के इस पर्व में बड़ी संख्या में मतदान करने की अपील की है. उन्होंने कहा, मैं अपना हर काम छोड़कर सबसे पहले मतदान करूंगा. चौहान ने नागरिकों से आग्रह किया है कि वे अपने मताधिकार का उपयोग कर एक मजबूत और जनहितैषी नगर परिषद का निर्माण करें. नगर परिषद भंडारा की आगामी चुनाव प्रक्रिया को लेकर नागरिकों में अब उत्साह बढ़ता दिखाई दे रहा है.